काही मान्यवरांचे शुभाशीर्वाद. भक्तिकोश समितीच्या अध्यक्षा कैलासवासी सुमित्रा राजे भोसले.
आपणास माहीतच आहे की डॉक्टर अभ्यंकर यांनी पंचखंडात्मक भक्तिकोश प्रकल्पाचे अपूर्व व अलौकिक कार्य हाती घेतले आहे. भारतीय भाषामध्ये सर्वसमावेशक असे भक्तिकोशाचे हे काम प्रथमच होत आहे. आज अशा तऱ्हेचा हा वाङ्मयीन प्रकल्प एक टाकी लिहून संपादन करून अथक परिश्रमाने डॉक्टर अभ्यंकर प्रसिद्ध करत आहे व यासाठी माझे व्यक्तिशः शुभाशीर्वाद तर आहेतच, पण आपले सर्वांचेही आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभे आहेत असे मी मानते.
भक्तिकोश समितीचे विद्यमान अध्यक्ष ज्योतिर्भास्कर जयंतराव साळगावकर.
शंकरराव जे जे बोलतात, जे जे करतात त्यामागे त्या छायेसारख्या उभ्या असतात. सुमित्राताईंनी आता सांगितलं, अपर्णा हे त्यांचं नाव. अपर्णाची व्युत्पत्ती अशी की पार्वतींनी झाडाची पानं सुद्धा न खाता तपश्चर्या केली आणि शंकरासाठी तपश्चर्या केली. विष्णूशी तिथे लग्न लावून द्यावं असं मनात होतं हिमालयाच्या, पण पार्वतींनी अशी तपश्चर्या केली आणि शंकर प्राप्त करून घेतला. ह्या अपर्णाची व्युत्पत्ती आता वेगळ्या अर्थाने लावली पाहिजे, वेगळ्या प्रकाराने लावली पाहिजे. शंकराचं पानही जिच्याशिवाय हलत नाही ती अपर्णा.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे.
मी कोणता आशीर्वाद देणार आहे? मी इतकंच म्हणेन की फक्त माझी आशीर्वाद देण्याची योग्यता नाही आहे. त्याला आचार्य व्हावं लागतं किंवा त्याला छत्रपती व्हावं लागतं. पण मी माझ्या वयाचा फायदा घेऊन मी त्यांना म्हणतो, आयुष्यमान भव, विद्यावान भव.
प्राचार्य शिवाजीराव भोसले.
शंकररावांसारखा माणूस ठरवून जेव्हा एखाद्या मार्गावरून पावलं टाकतो तेव्हा विश्वास बसतो की या प्रकारची वाटचाल घडू शकते. एखादा तेन्सिंग एव्हरेस्टच्या दिशेनं जातो, काही मुलं सुद्धा गिर्यारोहण करतात, त्या त्यांची दिशा बघितल्यानंतर सपाटीवर उभे असणारे लोक त्यांना सुद्धा बरं वाटतं की आता एक पिकट वाट वहिवाटत शिखरापर्यंत ही माणसं जाणार आहेत. त्या शिखराच्या दिशेनं जाणारा असा एक यात्रिक आहे. बाकीचे यात्रिक हे कधीतरी उतरणारे असतात, जातात एव्हरेस्टपर्यंत आणि पुन्हा खाली उतरतात, मग मुलाखती देतात. परंतु शंकररावांना आता उतरणं त्यांच्या वाट्याला येणार नाही. ते एव्हरेस्टपर्यंत गेले तर देव त्यांच्यासाठी त्याहून मोठं शिखर तयार करील, कारण माझ्या भक्ता तुला मी उतरू देणार नाही, तुझा जन्म उतरण्यासाठी नाही चढण्यासाठी, तू चालत राहा, शिखरं तुला मी कमी पडू देणार नाही. त्या शिखरावरून अशी सतोदित परिभ्रमण करणाऱ्या या महापुरुषाला वयाचा फायदा घेऊन आशीर्वाद देण्याच्या निमित्तानं मी या ठिकाणी आलो. आपणा सर्वांच्या वतीनं तो देतो. आणि शंकरराव, तुम्ही चढत राहा, वाढत राहा, भगवंताशी एकरूप व्हा, तुमच्या स्मरणानं सुद्धा आमच्या मनाला शांती लाभेल, एवढंच सांगून मी आपली रजा घेतो.
परमपूजनीय स्वामी वरदानंद भारती.
ज्या ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे हे गीतेवरचं चांगलं समाजाच्या पुढे अवश्य आलंच पाहिजे असं एक स्वतंत्र चांगलं भाष्य आहे. जसं शंकराचार्यांचं एक विशिष्ट भाष्य आहे, ज्ञानेश्वर माऊलींचं एक विशिष्ट भाष्य आहे, लोकमान्य टिळकांचं एक विशिष्ट भाष्य आहे, त्या मालिकेत बसावं असं एक गीतासागराचं भाष्य आहे. गीतेवरचं आता प्रसिद्ध होणारं भाष्य आहे हे असं आहे की समाजाला जे आज आवश्यक आहे, व्यक्तीला जे आज आवश्यक आहे, वातावरण इतकं प्रतिकूल आहे की या वातावरणामध्ये मन शांत राहणं, डोकं स्वस्थ राहणं, विचार स्थिर राहणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. ते जर कशाने राहत असेल तर ते गीतेने राहतं. पण गीता संस्कृत आहे आणि अर्जुनासारख्या अत्यंत प्रज्ञावान पुरुषाला सांगितलेली आहे, त्यावेळी त्याला थोडक्यात भागलं, आपल्याला त्याचं विश्लेषण केल्याशिवाय चालणार नाही. म्हणून आत्तापर्यंतच्या आचार्यांनी ते केलं, भाष्यकारांनी ते केलं. आज शंकरराव अभ्यंकर आपल्या समर्थ गुणानिशी तेच करता आहेत. त्यांचं जितकं करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. पुंडलिक वरदा हरी.